हा,
छोटा रोड आहे म्हणून.
Take the next right. Take the second left, then you will arrive at your destination.
केवढी जागा आहे ही. आ आज संडे आहे, त्याच्यामुळे गर्दी आहे प्रतीक. <laughs> आपण जेव्हा यावं असं गर्दीच असते, डोंट वरी. आता मस्त आहे पण मंदिर एकच नंबर. छोट्या पोरांना खेळायला भरपूर छान जागा आहे, म्हणून तर ट्रॅफिक होती एवढी. सो गाईज, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आता आम्ही आज आलेलो आहोत स्वामीनारायण मंदिरात. संडे आहे. गेले किती दिवस झाले चालू आहे, जायचं जायचं जायचं. सो आज मुहूर्त आलेला आहे आणि आम्ही आज इथं आलो. बघूयात इकडनं इकडनं मंदिर दर्शन लेफ्ट साइड. हे जे जम्पिंग जम्पिंग आहे ना, शंभूला आवडलं असतं आमच्या. तू उभा व्हिडिओ बनव. हा, हे बा मंदिरात मी लगेच आहे ना शंभूला व्हिडिओ कॉल करून दाखवला. हे बा की मग हे ट्रॅम्पोलिन वरती आणि ते जम्पिंग जम्पिंग पाण्यावरती वगैरे उड्या मारणं त्याला खूप आवडतं. लगेच व्हिडिओ कॉल करून शंभूला दाखवलं. चल प्रतीक मध्ये जाऊ, आज छान वाटतंय.
कुठं मध्ये?
मध्ये जाऊ ना मंदिर पाहायला. आता जम्पिंग आपलं वय नाही राहिलं रे, जम्पिंग जम्पिंग करायचं रे.
हो ना.
तू जम्पिंग केलं, मी जम्पिंग केलं का होईना, ते तुटूनच जायचं रे ट्रॅम्पोलिन.
हो.
हे बघ ना वय बघ लहान मुलांचे, आपलं वय बघ. नाही नाही एवढं लहान नाही. सो इथून एंट्री आहे, इथून एंट्री असं वाटतं मला.
शॉर्ट घेतो.
हा, ए त्यांनी वर जायला बंद केलंय का आता? तिकडनं या का म्हणताय ते?
फोटो काढायला होते पप्पा.
का रे एंट्री कुठून आहे? एवढी गर्दी बाहेर आहे, सगळी लाईट वगैरे लावताय, पण एंट्री कुठून आहे आम्हाला अजून कळत नाही. का एंट्री त्यांनी बंद केली आहे? सगळे लोक बाहेर बसलेत, कारण वरती कोणीच गेलेलं नाही आहे. विचारावं लागेल कोणाला तरी. काही इथे येऊन आमचा पोपट झालाय काय काय माहित. नाही नाही गाईज, आमचा पोपट नाही झालेला आहे. सात बीस के बाद हे एंट्री ओपन होणार आहे सात वीस ला. अजून सात वाजले, आम्हाला वीस मिनिटं अजून आमच्याकडे. सात वीस ला चालू होईल.
उभा नाही ते सामना घ्यायचा.
सो गाईज, इथे ना आरती चालू झालेली आहे. आम्हाला सात वीस ला दर्शन आहे, पण आता आम्ही ना पैसे आमच्याकडे, तुम्हाला एक गंमत दाखवते. तिथे ना छान आहे ना पादुका आहे, त्या पादुकांवरती जर बरोबर पैसे टाकले म्हणे, पादुकांवर राहिले तर इच्छा पूर्ती होते असं आहे. तर आपण इच्छा बोलायची काहीतरी मनात आणि त्याच्यावर टाकायचं. देव आपल्या इच्छा कशाही पूर्ण करतो असंही तसंही, पण प्रयत्न करावा त्या पादुकांवरती राहत तसा. चल एक रुपया तू घे, एक रुपया त्याला, एक रुपया मला.
आधी मी करतो.
आधी तू कर मग मी कर.
सो या पादुका यांच्यावरती सगळेजण पैसे टाकतायत आणि त्या पादुकांवरती बरोबर पैसे पडले पाहिजे. टाक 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 रे टाक, मनात इच्छा माग पहिले. हा
अरे जा.
पण राहिले का पादुकांवर पडले बरोबर?
हा हा, हे काय तिथं पडले.
पडले ना रे त्या बरोबर.
अं?
मागच्या वारीमध्ये हा.
बरोबर पण पडला आहे ना, पण म- एकदम एकदम क्विक झालं झालं म्हणजे मला दिसलंच नाही. राहिले ना पण.
हा, हे काय त्या लाईनीच्या पलीकडचा कॉईन माझा आहे.
तुझा पण नाही का तो?
हा.
हा, ठीक आहे ठीक आहे, झालंय म्हणजे. चल आता माझा नंबर.
अरे मोठी इच्छा आहे. पलीकडे जाऊन पडलाय. चक्र टाकून पलीकडे गेला. स्लो स्लो गाडी.
माझे दोन कॉईन तिथे थांबलेच नाही बरं. ज्यां
अरे तू टाइमपास नको करू, परत गर्दी झाली. चांगली मिळाली.
थांब रे तू. दोन कॉईन टाकले तरी त्यांचा काय उपयोग झाला आणि मला दुःख होत आहे ना त्याचा.
काय दुःख व्हायचं त्याच्या? मग मेहनत केली की बरोबर होतं सगळं.
तुझं वन बरोबर आहे. आणखी एक ट्राय करू का?
हम्म, बर. दुसऱ्या साईडने तुझ्या मागणं टाकतो आता, तुझ्या साईडने मागणंच का टाकतो?
या साईडने नाही आता त्या साईडने. इकडनं करते,
हा कर.
टाकते आता प्रतीक.
अरे पाणी कुठे गेले? त्याच्यात पाणी काय करायचं? बारक्या मुलाला देतात रे.
नाही रे, तिसरा पण असंच झाला माझा.
काय, आज तुझा दिवस खराब आहे बिचारी, ललू नको. अरे देव सगळ्या इच्छा पूर्ण करतो, फक्त आपण मेहनत केली पाहिजे. तर नुसतं बसून कसं काय होणार? बरोबर आहे की नाही माझं? मेहनत केले की बरोबर मिळतं सगळं.
पण ते तीन वेळा पडला आणि तुझं वन गो मध्ये गेलं.
माझं पण
तुझी कॅमेरा हलवतो.
मग
वन गो मध्ये गेला त्याचा मला तीन वेळा टाकूनही आला नाही.
देव म्हणतोय की तुला याची गरज नाही.
तुला कष्टाची गरज आहे.
हा, तू कष्ट पण करते, असं नाही नाही करत.
आलाय ना प्रतीक तुझं एकदा यशस्वी, परत तुला सेकंड ट्राय करायचं आहे. तर नेमकं याचं बघू आता, याचं सेकंड ट्राय मध्ये तर काय होतंय. टाक बरं.
टाक.
त्या साईडने बघ.
<laughs> ठीक आहे, तुलाही आता थोडी कष्टाची गरज आहे.
हो.
<laughs> चला ठीक आहे. ए प्रतीक, या पाण्याची बाटली तर आपल्यासारखीच आहे, आपल्याकडे पण अशीच बाटली आहे. बरं ठीक आहे, आता त्यांनी सांग काय रे, हे हात नाही दाखवला, फक्त कॅमेरा फिरवला.
हात नको दाखव, हात नको दाखव.
बरं आता सात वीसला दर्शन आहे म्हणून थोडी लाईन लागली इथे, ज्यांचं बाकी दर्शन आहे. इकडे उभं राहा रे. केव्हा ओपन होणार आहे आता का थोड्या वेळाने रे? अजून दहा मिनिटं बाकी आहे.
काय माहिती आता बोलवलं.
लाईट लावल्यावर खूप छान दिसेल म्हणजे.
रविवारी यायचंय बाहेर, बघा गर्दी.
रामाची <laughs> पण किती सुंदर होतं मंदिर, अतिशय सुंदर होतं. हे मागचा म्हणजे खालचा भाग आहे, त्या गाडी पार्किंग मध्ये आम्ही इथे पार्क केली गाडी. हे सगळं आहे मस्त मंदिर आहे, सगळं कोरीव काम इतकं सुंदर होतं. चला आमचं दर्शन झालंय मंदिरचं. मंदिर एक नंबर होतं, कोरीव काम तर सुरेख होतं, अगदी सुरेख होतं. जसं आपण अहमदाबादला, गुजरातमधल्या अहमदाबादला अक्षरधाम ते पण असंच मंदिर आहे, पण तिथे त्यांचं अजून सिस्टीम जरा जास्त स्ट्रिक्ट आहे की ते एंट्रीच्या वेळेसच मोबाईल जमा करून घेतात, बाहेरच लॉकर्स आहेत तिथेच जमा करून घेतात, त्याच्यामुळे मध्ये येतच नाही. आत इथे तरी तुम्हाला इथपर्यंत दिसलं, वरती नाही दाखवत पण इथपर्यंत तरी बघायला मिळालं. मी ना आता दर्शन घेऊन आलो, सगळं मस्त मंदिर होतं. आम्ही ना जसं मी तो अहमदाबाद सांगितलं ना, तसं मी धुळ्याला पण गेली होती प्रज्ञाताईच्या घरी. सो धुळ्याला बघितलं होतं आम्ही स्वामीनारायण मंदिर, तेही खूप छान होतं. आता इथे कसं लाईटिंग वगैरे नाही, तर रात्री खूप छान दिसतंय. लाईटचं वेगवेगळ्या लाईट शेड बदलताय लाईटचे. आता रेड आहे ना, मग अशी ब्लू ग्रीन पण होते. आणि आमचं माझा नवरा बघा कुठे आहे बघा, फोनमध्येच व्यस्त. संडेच्या दिवशी पण फोनमध्ये व्यस्त, म्हणजे काय करावं मी.
इथं आल्यावर काहीतरी खायचंच आहे, जेवायचं ना आता.
अरे आता नाही खायचंय, सोबत खाकरा घेतो का?
कधी
मेथी खाकरा आवडतो.
मला नाही आवडत, खाकरा नाही आवडत मला. खाऊ
खाकरा म्हणजे कोणकोणते फ्लेवर्स हैं? मुझे वो गाठिया और वो मैंने गाठिया आपको हाँ आलू
खायला पाहिजे तर काही ना काही.
मेथी, मेथी का खाकरा है, मूंग दाल खाकरा है, पावभाजी खाकरा है.
मला खाकरा नाही खायचं, मला खाकरा नकोय.
हा मी घेते मग, मला चाट मसाला पण एक आहे. त्यापेक्षा मेथीचाच खाऊयात नाही ना?
आता तू घेणार म्हणजे मला खावंच लागणार.
हा मेथी काय खाकरा दे. किती
एवढे किती दिवस राहतो
खात्राला काही टेन्शन नाही. सो गाईज, आम्ही ना हॉटेलला आलोय आता मस्त. एक गुरुदेव प्युअर व्हेज नावाचं हॉटेल आहे. सो रस्ता दिसला आम्हाला, सो आम्ही तिथे थांबलोय. आता बघूयात. आता इथलं नवीन आहे आता हॉटेल आणि एक दोन पदार्थ आम्ही स्टार्टर जो जो होता ते नवीन मागवलं आहे. Let's hope for the best की ते चांगलं असेल. त्यांना आम्ही म्हटलं, काय चांगलं आहे तुमच्याकडे ते तुम्हीच सांगा आम्हाला, आम्ही सांगण्यापेक्षा. ॲम्बियन्स तर खूप चांगला वाटतंय मला. बघूया आता, पदार्थ चांगले पाहिजे महत्वाचे. चलो, वेट is over. आमचं फर्स्ट स्टार्टर आलेलं आहे.
आता मी नाही थांबणार आहे, मला भूक लागली.
नको थांबू, बस. <laughs> केव्हाची भूक लागली तर माझ्या गोष्टी पण अशा बळजबरी ऐकल्यावर काय ऐकत होता.
नाही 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 ऐकत होतो मी. या तोंड या तोंडाला पाणी सुटलं होतं.
चल. आ
कधी येते, कधी येते, कधी येते.
केव्हा <laughs> केव्हाची भूक लागली होती त्याला बिचाऱ्यांना. चल चल, बस. Is it good enough? Okay, खा.